ओढ्यामधून काळा खेकडा पकडण्याचा जो ट्रॅप असतो ना तो हा आहे, गडद्या बोलतात आमच्या इकडे. Konkanमध्ये ही पद्धत जास्त वापरतात चिंबोरी पकडायला. अ, रात्री आहे ना आम्ही चिंबोरीला ट्रॅप लावलेला. हा मा बघू शकता तुम्ही, हा दिसतोय ना, दोन दिसतात ना, हे चिंबोरीसाठी ट्रॅप बनवलेले आहेत आजोबांनी. तर आजोबा जेवण बनवतात इकडे, आपलं दुपारचं जेवण. तिला खाण्यासाठी म्हणजे खाद्य टाकायचं आणि ते खाण्यासाठी येतात. आणि हे बघा, हे तोंड दिसतंय ना, हे बघा, याच्यातून एकदा आतमध्ये गेला ना, हे निमुळतं होत गेलंय. याच्यामध्ये एकदा आतमध्ये गेला ना तो चिंबोरा बाहेर पडत नाही, तर तो आपल्या ट्रॅपमध्ये अडकतोय. दाखवतोय तुम्हाला, ह्याच्यात हालचाल जाणवत असेल, याच्यामध्ये चिंबोरा आहे बघा. तर भरपूर आहेत तशा, मी आतमधून दाखवतोय तुम्हाला. हे बघा, सगळं साहित्य आहे ना वरती ठेवलंय. आणि इकडे आपला छोटासा टॉमी पण आहे. ए ए झोपलाय तो सध्या. तर आपलं जेवण शिजतं इकडे, एकदम चुलीवरचं जेवण, शेतावरचं. तर जेवणासोबत आज आपण खाणार आहोत चिंबोरी. चिंबोरीचं कालवण करणार आहोत. आणि इकडे आहे काकडी. दर हो, ही बघा, ही कसली मजबूत आहे, मज वजन आहे ना, जोर आहे त्याला.
आता पकडायचं ना.
तर सकाळ सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही, कसला भारी निसर्ग दिसतोय. हे बघा, त्याच्यात गोल्डन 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 अशी शेती. हम्म हो <laughs> ही पण मस्त आहे.
अरे आ!
ह्या ट्रॅपमध्ये आहे ना जास्त आहेत. तर ह्या ट्रॅपला वेगळी टेक्निक आहे. झाकण आहे बघा, दरवाजा असतो ना त्याच्यासारखं केलंय.
निघाली हो.
निघाला या.
हम्म. तर ह्याच्यामध्ये आपण नंतरला रात्रीसाठी ठेवतोय. आणि हे आपलं आत्ताचं जेवण दुपारचं. हे बघा, ह्याच्यातून निघतात, ह्याच्यातून. हे नको, इकडे तयार आहे. हे बघा, हे जिबूड आहे छोटंसं, तयार आहे आता. ते आता काढतोय मी. ओ नाईस, किती छान दिसतोय बघा. लवली, एकदम गोड आहे. इकडे पण एक आहे, हे पण तयार आहे ना. तुम्ही मार्केटमध्ये बघितले असतील तर मोठे मोठे येतात जिबूड, तर हा अगदी लहान जिबूड आहे ते. हे बघा, साईज सेम आहे आणि एवढे जिबूड आलेत ना. हे बघा, दाखवतोय मी. हे बघा, ही साईज आहे ना, कुठलाही घ्या तरी ह्याच साईजचं तुम्हाला मिळ-, मिळून जाईल. हे बघा, हे बघा, भरपूर जिबूड आलेत आणि खायला चांगले लागतात हे. हे बघा, इथे पण दोन आहे, तिकडे आहे. अख्खा अख्खा हा पट्टा आहे ना तो भरलाय जिबूडने. इकडे दाखवतोय मी, हे बघ, इथे दोन आहेत, इथे तर किती सारे आहेत. हे बघा, हे बघा किती सगळे आहेत. तर हे खायला आहे ना खूप टेस्टी लागतात. कडक वेल आहे खूप. तर दोन तयार भेटलेत आपल्याला.